आज आपले मराठा समाजाचे थोर नेते, आज मी एक समाजाचा प्रतिनिधी करतो मराठा समाजाचा, त्या नात्याने मी आज मुंबईमध्ये हा येऊन तिसरा दिवस झाला आणि त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी आलो होतो आणि खूप मला बरं वाटलं आणि एक मला खूप त्यांच्याबद्दल अभिमान आहे की आपल्या समाजासाठी सर्व खूप काही त्यांची करायची भावना आहेत, अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत आणि अशा नेत्यांची आज त्यांचा खूप प्रामाणिकपणे समाजासाठी सर्व करायला आहेत आणि त्यांच्या काही मागण्या रास्त आहेत. खरं मला एवढं पण माहिती आहे की आज श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर साहेबांची घटना, ह्या घटनेचा मान सन्मान राखून आपल्याला ज्या घटनेचे कुठेही तोडफोड न करता जे आरक्षण आपल्याला समाजाच्या प्रती आपण सर्व मागणी करतोय, खरं ते घटना कुठेही न हात लावता आपल्याला द्यायचा प्रयत्न आपण सरकार आपला करत असेल आणि करते. खरं मला आत्ता त्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्समध्ये जाणवलं मनोज दादाबरोबर की काही आमचे शिवराय बांधव त्यांना त्यांच्याबरोबर घडते, काही ठिकाणी वाशिरे घटना घडली, तिथं सांगितले की बाबा पोलिसांनी गाडी अडवली, तिथं त्यांना मग राज्याचे मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट आरोप झाले. तर अनेकांनी अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे आलो, तर लास्टला ह्या गोष्टी त्यांना मी मनोजदादांना सांगितलं की सगळ्याच गोष्टी काही त्यांच्या कहाणी माहिती असतात नंतर माहिती, खरं ह्या तातडीने काय असतील तर मला सांगा, आज मी आपल्यासाठी काय असेल तर मी एक समाज बांधव म्हणून मी तुमच्यासोबत खांद्याला खांद्याला काम करायला तयार आहेत आणि कुठे गाडी अडवले म्हणा किंवा कुठे अन्याय होत असेल आपल्या समाजामध्ये तर मी हक्काने तुमच्यासाठी बोलू शकतो आणि काही प्रश्न तातडीचे असतील तर मी साहेबांना मी त्यांचा एक पक्षाचा अपक्ष आमदार, कारण अपक्ष आमदार म्हणल्यामुळे मी साहेबांना हक्काने तुमच्यासाठी मी बोलू शकतो, तुम्ही मला माझ्या कानी घाला आणि असं थोडाही गैरसमज करू नका आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी प्रामाणिकपणे कानी घालतो. असं नाही की त्यांना आरक्षण द्यायचं नाही किंवा समाजाचा प्रश्न मिटवायचा नाही, असं नाही. खरं लास्टला आपल्याला हे विचार केला पाहिजे की वीस मुख्यमंत्री झाले तर ते बारा मुख्यमंत्री आज मराठा समाजाचे होते. दादांना तेच सांगितलं की दादा आज बारा मुख्यमंत्री मराठा समाज झाले तर त्यांनी पण आज त्याच्यामध्ये आज तुम्ही एक नॉन मराठा मुख्यमंत्री आहे का त्याच्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही बाकी त्यांना पण जरा बघा की आज ते आपल्याला सर्व चेतावणी देतात, सर्वांची म्हणणे म्हणणे म्हणतात, आपला सूचना करतात. खरं मला असं वाटतं कुठेतरी मनोजदादा अतिशय चांगला प्रामाणिक कार्यकर्ता मराठा समाजासाठी, असा नेता पुन्हा होणं नाही आहे आणि अशा नेत्याची आम्हाला खूप गरज आहे.